हॅलो, नमस्कार, मी मनोज, Khedyatle Yede चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आता उतरला आहे त्र्यंबक बस स्टँड, आता जातोय त्र्यंबकेश्वर मंदिरला. तर बस स्टँडला उतरताच सरप्राईज सारखं मिळालं. सरप्राईज मिळाला म्हणजे व्ह्यू एकदम बघण्यासारखा आहे, एकदम भारी व्ह्यू आहे, ते मी दाखवतो तुम्हाला. आता जातोय मंदिराकडे आणि मंदिराकडे पण जाताना पण थोडा शूट घेऊ आपण, व्हिडिओ काढतो थोडा, कारण की आता पाणी चालू झालं आहे देवाचं, तर मोबाईल काही वॉटरप्रूफ नाही आहे. चला मग, हे पाहू शकता तुम्ही ते वरती
हॅलो. हा. हा, शूटिंग काढतो.
एकदम भारी असा नजारा आहे. हे बघा किती खतरनाक व्ह्यू आहे, एकदम भारी असं व्ह्यू आहे. तिच्यात पाऊस पण आहे, एकदम थंडी पण वाजते. ओ छत्री दे. देवाचं पाणी काही थांबत नाही आहे, पुरा ओला झालाय. छत्री आहे पण जास्त जोरात पाणी आहे, त्याच्यामुळे ओला होतोय. एवढे लेट आले कारण की तिकडे पेपर होता माया त्याच्याकडचा. आता इकडे पाहू, रूम करणं पडेल.
मंदिर आहे तिकडे.
आता पूर्ण ते रूमवरती रूम केला, तिच्यावरती पूर्ण हे ठेवले बॅग ना ते. हे बघा मागचा व्ह्यू मंदिर. चला मंदिराचं दर्शन घ्यायसाठी जातोय. खूप गर्दी आहे. कितले बजे आहे? 7:30. आता वाजले 7:30. केव्हा लागेल नंबर ते काही माहिती नाही.
आता वाजले रातचे 10:30, तरी पण पहा गर्दी अजून आहेच पुऱ्या दूर. तर पाहू अजून, म्हणजे अजून एक रूम आहे. खूपच भयंकर गर्दी डायरेक्ट. सागर उद्या. आता वाजले 11 वाजायला फक्त 10 मिनिटं कमी आहे. पहा, आत्ताच चालू दर्शन गिसन बाहेर निघालंय, तरी पण पहा तिकडे गर्दी चालूच आहे, गर्दी अजून. इकडून निघतो म्हणे आता पटापट. चला मग आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. झोप लागते कारण आता 11 वाजले आता. चला मग हे बघा, आता 11 वाजले तरी पण एवढी गर्दी ना, एकदम गहिरी गर्दी आहे. ते तिकडे पहा गर्दी चालूच आहे. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय श्रीराम, जय खानदेश.